नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
सांगली जिल्हा कवठेमहांकाळ तालुका घाटनांद्रे गावात सर्व ग्रामस्थ, मराठा बांधव, शिवसेना नेते, पक्ष संघटक कवठेमहांकाळ तालुका बाळासाहेब शिंदे यांनी मराठा आरक्षणाबाबत सकारात्मक निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिला, त्याचं स्वागत मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात केलं. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, एक मराठा लाख मराठा, मनोज जरांगे पाटील साहेबांचा विजय असो, मनोज जरांगे पाटील साहेब तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, मुख्यमंत्री एकनाथ भाई शिंदे यांचा विजय असो, अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. यावेळी फटाक्यांची आताशबाजी करण्यात आली. ज्येष्ठ माजी सैनिक बाळासाहेब शिंदे, काका सचिन शिंदे, शाखा प्रमुख प्रशांत शिंदे, महादेव उर्फ बंडू शिंदे, सचिन पाटील, पोपट पाटील, व्हाईस चेअरमन बबन पाटील, सुरेश शिंदे, अधिक शिंदे, अरविंद शिंदे, RB Shinde साहेब, रमेश पाटील यांसह सर्व शिवसैनिक, ग्रामस्थ, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.